कुठल्याच कामामध्ये सुख नाही. खायचं प्यायचं असलं त्याला बी कष्ट करावं लागतंय आणि कशाला बी. आता ह्या मिरच्या आहेत, देटा सगळं म्हणलं होतं कुठून घ्या आणि घ्यायच पाहिजे, देटा सगळंच कुठून घ्यायला पाहिजे.
हो, डेटा सोबत.
त्याला निर्मळ करायच्या, त्याला भाजायचंय.
अरे ह्याच्यात लय असतंय म्हणे, डेटा सगटच नसतंय ह्याच्यात बघ.
हा हा देटा सगळं कुटायच्या आणि चाळून खायच्या म्हणा दीदी म्हणती या.
हे बघ घाण आहे रे.
दाखवू दीदीला एकदा.
आला गुडघ्यात दिमाग आहे, मला वाटलंच होतं.
गुडघ्यात दिमाग आहे म्हणा बघा,
बरोबर
बरोबर आहे. अहो खरं आहे, हे कुटायच्या आणि चाळून खायचं म्हणजे का नाही हे सगळं हे वरी येत आहे का नाही दीदी देठ.
बरोबर नाही आई तर आणून खाणं मग देतात आणून
त्या पप्पाला आण ना शेप खायला बाय.
आहे का संपला का काय होत ना मला.
शेप आण, शेप शेप आण. मिरच्या निसर्गात काय शेपात तिकट जाईन काय मिसळून बरं आहे ना, तिकट तिकट खायला होईल होय.
शेप आण, चटणी आण नको, चटणी आणची नाही.
होय. शेप म्हणजे तसं नका ना त्याच्यावर झोपल्यावानी करू मालक, सगळे आग उठन.
ए बाबा तिथं कवर हात लांबू मी तिकडं पुढं
कुठं अहो पलीकडून बसा ना, असं हात लांबू नका, पलीकडून बसा तिकडून.
नाही असं ओढ ओढ घेतो ना.
वड वड नका घेऊ, ये सगळं हात भरायला लागले तर बघला चिरण तिकट सगळं आहे करून हिंडत बसताना असं करून.
कंबर गळून गेली, कंबर कंबर. अरे बाबा कंबर गळून गेली माहिती आहे ना.
हो कबर गळत असते नाही तर काय. सरळ बसा आणि पलीकडून वा.
दम जराशी दम, तुम्हाला एक शेप खाऊ द्या.
आणि मला काय बापाला आणलं सर मला हुस
लय आणलेस काय हे 15 किलो किलोवर किलोवर नाही तर संपले असतील.
15 किलो.
चहा करा म्हणलं होतं पण कोणी नाही ऐकलं. असं चहा चहा केला असता तर नसत्या का मग भर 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 भर
हो कोणाच नसतं कमर टाकलं, चहा काय कमरात बसतोय होय जाऊन.
चहानं माणूस तंदुरुस्त होतं, तंदुरुस्त.
काय तंदुरुस्त तंदुरुस्त काय नसतं ग. त्याला धुणं धुवायला पाहिजे मी.
मिरची खाते संग लावून एक मिरची खा, मिरची एक एक मिरची खाय.
थोडं वाळू द्या पाहिजे होता. वाळलं काय होतंय असं दुरुस्त दीट असं फडा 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 निघत होतं
नाही मग अर्ध्यातूनच मोडा त्याला लागले सांगायला. वाळलं की कटकन कुठं तुकडा पडतोय आणि देटामध्ये मिरच्या जाते त्या तसं काय
असं जाते आता.
वल्या असल्या उपसून येते, मोडत नाही. काय करायला लागले तू?
गळ आणले वाटते त्यानं.
मासे जरा ना
बघू दे परत.
हे उद्याच्याला जा, काय म्हणाली संदीप,
हा.
उद्याच्याला जा आणि तिला दोन गडरे आपू लागते बदा बदा तिला.
म्हणजे
आज मसाला.
हा, आज डोंगर जायचं ना आपल्याला. किती टाइम लागेल तुला? ते काय तोडलंस रे? ते काय तोडलंस?
माशाला पोवायला कांदे.
होय, आधार राहते ते,
नाही, दोरी गुंडाळा.
आधार राहते कधी?
दोरी गुंडाळा हा राहते आधार.
हाले ए हाले.
गव्हाणीत काय गटुडा आहे का? गव्हाणीत गटुडा आहे म्हणत असं लेक माय अशीच उभा राहतो माय.
एकूण टाकले एका मिनिटात.
तिच्या पुढे जाऊन बसायचं, हवायची तिच्या पुढे जाऊन. म्हणा मस्त.
झालं की निसून मिरच्या?
आहे का नाही?
निसल्या का नाही मिरच्या?
निसल्या ना.
हात आली निसते हात हलवायला मिरच्यावर. मिरच्या निसून झाल्यावर मालक मिरच्या बघा निसून झाल्यावर आली.
किती कमी झालं बघा.
किती कमी झाल्यात म्हणून बघायला, किती कमी झाल्या?
कमी झाल्यात ना मिरच्या.
एवढा तिकडं थोडस ऊन येतंय पलीकडं. कसं आहे, कसं आहे मिरच्या, कसं आहे झालं निसून?
तुम्ही नेसल्यात का पप्पांनी नेसल्यात?
मी पप्पा निसले ना बाई दोघांनी, मी बी निसले नाही. काय कसं झाले आता बॉर्डर धोडर झाली ना आता. दे
पप्पा नेसल्यात का आहे ना व?
हा, मी सकाळपासून बसलोय ना.
ए, मी निसले नाही तर, मी निसले नाही तर.
निसल्यात ना, निसल्यात.
हा,
निसल्यात 5 किलोतल्या 1 किलो निसल्यात, 4 किलो म्या निसल्यात टक्क्याने.
5 किलो नाहीत की मिरच्या, 10 बाऱ्या सांगते 5 किलो नाहीत तर.
मग 3 किलो म्या निसल्यात.
हा, 3 किलो तुम्ही निसल्या बरं, 1 किलो मी तेवढं काय ना, पण निसल्या ना.
आता चटणी करा मस्त.
चटणीच करायची आता. कांदा यायला लेवलला बघा काहीच काय वाळायला लागलाय, सावली पडली ह्याच्यावर सगळी. चला चला चला, भाकरी खाऊन घ्या बरं, भाकरी खाऊन घ्या आणि हे करा चला. बरोबर बरोबरच वाजत आहे. काय सेटिंग का ना, काय चालवायचं कोणाला तर आपल्याला बैलगाडी चालवता ना, तेवढा मोठा फोन चालवायचा. मला तर पंचायत पडलीच बाई, मी कुठं भाजू मसाला मग. हा, हे बरोबर भाजलं का? कसं एका एका मसाला दिला का, आणला का ते भाजायचं बी समजत नाही.
झालं का नाही?
सगळं एखाद्या भाजायचं म्हणलं काय करपत आहे काय भाजू खातच राहतं.
करता करता आईचा करते करते आईचा हो गया. मिरच्याचे निसले, तळायचे चालू झालं.
चला जा.
अरे इथं कुठं कोंबडं कुठं टाकलं? तोडायचं
ते पलीकडे पडलंय माझ्या.
कुठे? इकडं पडलं.
नाही असं दिलं काय मला बी त्या गावाला.
इलायची हे करते.
हो, ते मोठी इलायची मसाला, मसाला ती मोठी इलायची.
किती उशीर लागतो काय नाही.
चांगला अंधार पडला. काय नाही, स्वयंपाक नाही, स्वयंपाक नाही.
कम आग पुढे गेली.
येईनच आता.
हा, कुठलं तरी काम करायच नाही.
बाय, बघ बरं आता आली का तिकडे.
सुनबाई बघा आता आली का?
बाई.
लय पळायच्यात थोडं थोडं थोडं. त्या झाल्यात खडखडीत वाळून मिरच्या. बघा बरं एकदा वाजवा बरं मालक मिरच्या.
लाकडा ना.
लाकडांना वाजवायच्या हाताने.
हा. आता ना होय? येते का आवाज?
यायला की.
मला ऐकू येत नाही म्हणून म्हणाले.
मी काय बैरी वाटेल का तुम्हाला? तुम्हाला काय येत नसेल बघा. हे लाल जरीत भाज्या भाजीत लावून ते लाकूड हे टाक मला ते अलीकडे टाक. असंच करून झटकून लगेच मागं वडायचं.
पहिले लाकडं आणले तुम्ही.
अहो, नाही आली, नाही.
नाही आली.
कोण नाही आले?
आका.
सुनबाई काय करतात आपल्याला खायला?
वरण भात.
वरण भात काय? चला मग जेवायचे, पण मला पहिली गिरींची बनवून द्या आता 2 मिनिटात.
बर.
हा, कॉफी आणायला जायचं होतं किराणा जरा आपल्याला.
मग तुला काय सांगतो, नका नका, तुझं दूध स्वाद ते सगळं चटणी तुझ्या हातात होऊ दे.
भाजायला काही लाल मिरच्या, आपण जाऊ कॉफी घेऊन येऊ. सगळी चटणी माझ्या हाताने होती.
पुन्हा तो पुन्हा दुसऱ्याला नाव ठेवतील,
पुन्हा खराब पिराब झाली तर उगा म्हणशीन फिंचीन होय मग.
बघ ना, मला नाव घेऊन.
करपलं हे असं झालं तसं झालं, होय ते.
हो. तेच तिच्या हाताने खराब झाली तरी बी खावं लागन.
मग माझ्या 7-8 वाजता जरी चटणी झाली तर तुम्हाला घेऊन जावं लागणार ना.
असं तरी कवा नाही की 12 वाजता निघती सोडून येला सांगायली हो, यावं लागन.
बघ बरं. तू काय कर, मसाला भाज निसता आव,
कधी नेत नाही तसंही का?
मसाला भाज निसता मसाला.
आणि मिरच्या
मिरच्या सकाळ भाज.
आता तसं कसं जमन?
मग काय होतं?
सगळं भाजून एखादं ठेवायचं आणि
बरं जाय लगे आवर पटापटा हातात सगळं घे.
आता नाही गिरंटी आणली मग काय झालं का? पुन्हा त्याला सकाळी आणखी कॉपी.
नाही ना, मला 2 दिवस झालं नाही, माझ्या रव रव करायला पोट मला आज बाथरूमला झालं नाही.
राहू दे आजच्या दिवस.
नाही बाय,
हे काम मग तिकडून लवकर येतेस की डोंगरावरून.
किती वेळ झालं मी आली या.
आलीस की लगेच बसलीस तिथे.
मग उभे तुला माहित नाही मी तुला एकदा म्हणलं का नाही, रिशी म्हणली का नाही.
आ चुलीला काय लगेच जाळ लागतो काय जातो नंतर मग.
हा, आता कमी करावं लागतं रे जरा. आता बघ सगळं एक लाख फक्त मागं वाटायचं ते राहू
हा, आता आता बघ ना, आता कमी करावं लागतं ते हातात धरायचं बी नाही वाटत.
आता करायची का गॅरंटी?
आहे की ते राहू दे की पुढे. हा, आता गिरंटी कर ना मला.
गॅरंटी
चहा करा करा थोडा माणसाला कंटाळा लागला, लय बेजार झाला.
तुम्हाला चहा आणला गॅरंटी.
भाजले का? मला टमकुडे झाली नाही, टमकुडे टमकुडे फुगले तर मग कसले होते, हितकुले हितकुले होते, आता कसे फुगलेत बघा. हा यंदाचा मसाला मालक नुसतं मटणच आणा म्हणताय.
हम्म.
इतकी मोठी गॅरंटी आहे की?
ती नाही कॉफी पाहिजे तिला.
हाय की मग ती नाही बाई, कॉफी कॉफी
मग कसं कॉफी म्हणल्यात का ते ग्रीन टी म्हणल्यात?
आता ग्रीन टी द्या तिला, कॉफी आणायला जायचं, कॉफी पावडर.
पडली पडली मिरची पडली तर ते वरी पडले ते बरं आहे. बस बस बस.
खालच्या लय ठसका उठत.
कस का
अरे बाई.
दे पकड आणून दे ना मला.
नाही.
पकड दे ना बाई, द्या ना. अंधार पडला गेलोय तिथं नाही, अंधाराची मिरची करायची टाइम आलाय हा. जाय.
बोल तुला हवी.
जा बरं मग.
अगं पकड पाहिजे म्हणजे पकडीनं त्याला धरता येत नाही तर मग दुसरं उलताना तरी अजून एक पाहिजे.
बरं आणते.
नाही, हाताने नको.
नाही तर ही इथं दी ही जाळ दी, जाळ मावच्या हातात ही ही जाळ ही इथं इथं आहे पोरी.
पोरगी ऐका की होय. उलतानाच लागतंय बाई.
उलतानाच लागत आहे. बरं आण बरं अजून एक उलताना.
पकड.
माझा ते एक दुसरं लोखंडाचं उलताना होतं.
पकड.
उलताना तो का लोखंडाचं दुसरं होतं.
पकड. ते हुडकायला टाइम आहे बाबा.
नाही हुडकत, तिथं घरात होतं, टेबल पशी होतं. बडा बडा जाळ लावायचा, खडा खडा काळ्या करून घ्यायच्या नाही, काळ्या जर करायच्याच ना आपल्याला.
काळी मिरची चटणी करायची.
हं? लोखंडाचं उलतान होतं ना, तिथं बाहेर आणलं होतं का बघ, इथं बाहेर आणलं होतं मी. अयो मग पाय रिकामी करते की माय. 5-6 वाजल्या, 5-6 वाजल्या आपण बसलेली आहे. तिथं होतं, तिथं उलताना बघ असलं तर तिकडं धरा ना बा, तिकडं जायचंय मला. ठसका लागायला की दे तिकडं बस जाऊन तू. ते दिसायला का मिरच्या काळ्या झर, काळ्या झर लयच पडत्यात ना खाली या.
काळ्या थर. भारी.
रेसा मोर्च्यावर मिरच्या घे बरं का, मिरच्यामध्ये मग दगड होते भरपूर होते मी.
वरच्यावरी दगड बी होते.
हो.
दगड कसं काय वरी गेले?
काय माहिती, मग मिरच्या निसताना बघितल्यात मी, तर पुन्हा मग घोळताना म्हणलं ध्यानात धरून ते घ्यावं लागतं ना.
हा, वरच्यावरीच घेतल्यात आता ह्या बी गोळून.
हो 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 नाही लय ठसका लागायला ना हे रातच्या जरा ठसका कमी
बघ कशी पडते, बघ बघ बघ.
काळ्या आहेत त्या, काळ्याच करायली आणि गोऱ्या आहेत त्या लईच गोऱ्या आहेत.
लागतोय. मग आता सगळ्या अंगाची आग उठायली बघ नुसत्या मिरच्या भाजण्याने.
लय उठते बाई. ठसका लागायला की लय.
तरी मग मिरची का पडली का? जाळ लागायला पाहिजे बघ डना डना, तो काय येत्या बरा बरा करपून येतात मिरच्या या.
करपायच्यात का मग? ए ए ए बाबा ए.
करपून म्हणजे भाजून येतात ग.
ए ए, चुलीत हात घाल नको ना.
काय केलंस? मिरची बाहेर काढलीस, काय केलं?
चुलीत हात घाल.
गेली बी का? करपू द्या.
चुलीत हात घाल नको ना ए बाबा, पोळते का नाही तुला?
दिसतात का ग? कशा दिसायल्यात का भाजलेल्या?
हम्म. ओ काय काय करायला?
अगं इकडं बघ, भाजलेल्या दिसायल्यात का? नाही तर अंधारामध्ये करपालेल्या साऱ्या दिसायच्या नाही.
हो, दिसायला दिसायला. दिसायला की भाजलेल्या.
मग उतरायचं का?
उतर धर.
तू उतरेल का मी उतरायचं?
नीट धर बघ, पोळून घेशील.
जमलं का? जमलं.
जमलं का? श्वास घे नाही.
तो सोडायचा मस्त धरायचा असतोय ग दाबून.
नीट मांडा ना बरं ते.
हा?
नीट मांडावं.
हो, नीट मांडा लागतो कढईला ग.
अरे हळू
पोळत आहे ते.
नाही पळत.
मग आता काय केलं?
नाही, इकडे बरोबर होती थोडासा.
आता आहे की.
वडेसम मगाच्या मिरच्या जरा जास्त भाजल्या होत्या, आताच्या जरा तांबड्याच निघल्या.
निघू द्या थोडं काळं थोडं पांढरं.
हा.
बरं आहे ना, हे काय ते काय मिसळून जाते, येड्यावानी बोलते वा.
अहो, काळी झरच्या किंवा अशी झणझणीत
काळी झर मिरची अशी करपून धुळा.
येड.
काळ्या झर.
मसाला झाला ना काळा झर, सगळं मिरची बी काळी झर म्हणल्यावर कसं रे?
हा.
थोडंफार राहू दे ना.
मिरची आता.
दोन्ही बी.
हो, काळी काळी बी तांबडी.
दोन्ही बी ठेवायच्यात. नाही, आता हे झाले म्हणल्यावर दोन्ही बी ठेवायच्या.
तुमची बाई लागली ना, लागली गारव्यानं.
कशी चिंबल? त्याला भरून ठेवावं लागेल ना, तिला झाकून ठेव ना, झाकून ठेवायला लागेल त्यांना पोरीला.